भारतामधील 5 सर्वोत्कृष्ट hospital जिथे सर्वच आजारांवर उपाय मोफत होतात. इथे लाखो रुपयांचा आजार अगदी 0 रुपयात बरा होतो. या हॉस्पिटलमध्ये तपासणी फी, ॲडमिशन चार्जेस, राहण्याचा खर्च, खाण्याचा खर्च हा अजिबात लागत नाही. आणि काही हॉस्पिटल्स तर असे आहेत ते तर तुमच्या येण्या जाण्याचा सुद्धा खर्च देतात. कितीही आजार अगदी शेवटच्या स्टेपला गेलेला असू द्या, पेशंटसुद्धा हे स्वीकारतात आणि त्याला बरं करण्याचा तरीही 100% हे प्रयत्न करतात. हे सगळं पूर्णतः मोफत करतात. पेशंट कितीही सिरियस का असेना, पण त्या पेशंटला वाचवण्याचा 100% प्रयत्न हे करत असतात. बाकीच्या हॉस्पिटलसारखं हे 5 hospital पेशंटला वापस करत नाहीत. हे hospital त्या पेशंटला स्वीकारतात आणि त्या पेशंटला बरं करण्यासाठी खूप जास्त प्रयत्न करतात. बघा मित्रांनो, हे आहेत भारतातील 5 मोफत उपचार देणारे सर्वोत्कृष्ट hospital. हे hospital एवढे जबरदस्त आहेत की हे आपल्याला प्रत्येक वेळेला कामी येऊ शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हालाही समजेल की आपल्या भारतात कोणते 5 सर्वात जास्त उत्कृष्ट हॉस्पिटल्स आहेत, ते कोणते आहेत, कोठे आहेत आणि त्याचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो. कारण कितीही मोठा आजार असू द्या, अगदी शेवटच्या स्टेपला जरी असेल तरी ते पेशंट हे घेतात आणि यावर अगदी मोफत उपचार हे डॉक्टर लोक करतात. नेमकं कोणते आहेत ते 5 hospital, चला बघूया. पण त्याआधी जर आपल्या ASA Marathi YouTube चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. बघा, आपल्या लिस्टमध्ये जे पहिल्या नंबरला hospital आहे, जे पहिल्या नंबरला दवाखाना आहे, ते आहे गुरु हरिकृष्ण hospital दिल्ली. हे किडनीसाठी मोफत इलाज करणारं भारतातील नंबर 1चं hospital आहे. येथे किडनीच्या सर्व आजारांवर तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे किडनी ट्रान्सप्लांट हे अशासुद्धा सुविधा देतं आणि बऱ्यापैकी इथे हे किडनी ट्रान्सप्लांट हे पूर्णपणे मोफत होऊ शकतं. मित्रांनो बघा, जर एखाद्याला किडनी रिलेटेड काही आजार असेल, किडनी रिलेटेड काही समस्या असतील किंवा असं त्याला वाटत असेल की त्याचा इलाज हे त्याच्या गावात किंवा एखाद्या दुसऱ्या दवाखान्यात चांगल्या प्रकारे होत नसेल तर गुरु हरिकृष्ण hospital दिल्ली येथे नक्की जावं. हे hospital दिल्ली येथे स्थित आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या हॉस्पिटलमध्ये अशा काही सुविधा आहेत, त्यापैकी बऱ्यापैकी आपला जो इलाज आहे तो मोफत होऊ शकतो. आता त्यानंतरचं जे दुसऱ्या नंबरचं hospital आहे ते अशा रोगावरती आहे जे की खूप जास्त आजार म्हणा, रोग म्हणा, खूप जास्त डेंजर मानला जातो, तो म्हणजे कॅन्सर. आता कॅन्सर हा खूप प्राणघातक आजार आहे, त्यामुळे बरेच लोक हे त्याचा जीवसुद्धा गमावतात. पण टाटा मेमोरियल hospital जे की मुंबई येथे स्थित आहे हे कॅन्सरच्या आजारावर उपचार करते.
टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये 70% पेशंटवर मोफत उपचार केले जातात. त्या पेशंटकडून कोणत्याही स्टेजचा पेशंट इथे येऊ द्या, त्याला बऱ्यापैकी नीट केलं जातं आणि जेवढं त्या डॉक्टरांना शक्य आहे तेवढं त्या पेशंटची मदतसुद्धा केली जाते. बघा, तुम्हाला कुठलाही कॅन्सर असू द्या, जर तुम्ही टाटा मेमोरियल hospital मुंबई इथे जाल तर बऱ्यापैकी जवळपास 70% पेशंटला येथे मोफत इलाज मिळतं आणि तुम्हालासुद्धा मिळू शकतो. आणि जो तुमचा कॅन्सर आहे त्यावरसुद्धा खूप चांगल्या प्रकारे येथे इलाज केला जातो. कॅन्सर जवळपास 70 ते 80% जवळपास इथं बरा होतो आणि जर तुमचा कॅन्सर हा कोणत्याही स्टेजचा जरी असला तरीही इथे तुमचा खूप चांगला इलाज केला जातो. आता बऱ्याच लोकांना डोळ्या रिलेटेड लय समस्या असतात, डोळ्या रिलेटेड प्रॉब्लेम असतात. आता नंबर तिसरं जे hospital आहे ते त्याच रिलेटेड आहे, गुरु के लंगर I hospital. हे hospital चंदीगड येथे स्थित आहे. हे डोळ्यावर उपचार करते. येथे एकही पैसा न खर्च करता डोळ्याचे कितीही किचकट आजार, उदाहरणार्थ मोतीबिंदू, रेटिना संबंधित आजार हे मोफतपणे बरे केले जातात. या हॉस्पिटलची खासियत म्हणजे डोळ्यावरचे जे आपले उपचार आहे ते अत्यंत चांगले प्रकारे केले जातात. भारतातील नंबर 1चं डोळ्याचं हॉस्पिटलसुद्धा याला म्हटलं जाऊ शकतं. येथे जराही पैसा न खर्च करता आपल्या डोळ्याचा आपण बऱ्यापैकी चांगला इलाज करून घेऊ शकतो. मोफतपणे येथे इलाज केला जातो. आणि हे hospital आहे गुरु के लंगर I hospital, जे की चंदीगड येथे स्थित आहे. आता बघा चौथ्या नंबरचं hospital जे की खूप जास्त चांगलं मानलं जातं, सत्यसाई hospital, रायपूर, छत्तीसगड. याची खासियत म्हणजे 10 वर्षाखालील लहान मुलांसाठी हृदयासंबंधीचे सर्व मोफत इथे इलाज केले जातात. हे hospital म्हणजे एखाद्या 10 वर्षाच्या खाली जेही लहान लेकरू आहे त्याला हृदयासंबंधित एखादा आजार असेल किंवा एखादा काही त्याला कुठलाही रोग असेल तर त्याचा मोफत इलाज इथे केला जातो. या हॉस्पिटलमध्ये कॅश काउंटरसुद्धा नाही. येण्या जाण्याचा खर्च, राहण्याचा, खाण्याचा सर्व प्रकारचे खर्च तुम्हाला मोफत भेटते. भारतातील एक नंबरचं hospital आहे ज्या हॉस्पिटलमध्ये कॅश काउंटर हे अजिबात नाही. त्यानंतर बघा जे पाचव्या नंबरचं hospital आहे ते म्हणजे श्री साईबाबा hospital, बँगलोर. प्रौढ व्यक्तीमध्ये हृदय तसेच मेंदूवरचे उपचार, उदाहरणार्थ ब्रेन ट्यूमर, जे काही जटिल आजार झालेले असतील तर यावर इथे उपाय केले जातात. येथे स्पेशलिस्ट डॉक्टरांची टीम उपलब्ध आहे. येथे consultation fee, OPD charges 0 असतो, म्हणजे मोफत इलाज असतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे hospital आहे हे जवळपास 70 ते 80% आपला मोफत इलाज करतो. इथे कुठल्याही प्रकारचा आपल्याला ब्रेन ट्यूमर असो किंवा कुठलीही गाठ असो, वेगवेगळ्या आजारावर इथे इलाज केला जातो. हे आहे भारतातील सर्वात मोठं hospital श्री साई hospital, हे बँगलोर इथे स्थित आहे.
या व्हिडिओमध्ये भारतातील 5 सर्वोत्कृष्ट हॉस्पिटल सांगितले जिथे गंभीर आजारावर मोफत उपचार केले जातात. या हॉस्पिटल व्यतिरिक्त जर तुम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचे असेल आणि मोठा खर्च टाळायचा असेल तर तुमच्याकडे मेडिकल इन्शुरन्स असणे हे अति आवश्यक आहे. मेडिकल इन्शुरन्स अगदी वर्षाच्या 5 ते 6 हजार रुपयापासून कुटुंबाला 2 ते 5 लाखापर्यंतचा कव्हरेज देतो आणि तुमचं पूर्ण कुटुंब हे सुरक्षित करतो. बघा, तुम्हाला जर काही खर्च वाचवायचा असेल किंवा तुमच्याकडे health इन्शुरन्स नसेल किंवा तुमची एवढी आर्थिक परिस्थिती नसेल की तुम्ही एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तुमचा किंवा एखाद्या तुमच्या कुटुंबाच्या सदस्याचा विलाज करू शकत नसाल, तर मित्रांनो काळजी अजिबात करू नका, कारण मी जे तुम्हाला भारतातील 5 सर्वात मोठे हॉस्पिटल सांगितले जे की अगदी मोफत तुमचा विलाज करू शकतात, इथे तुम्ही नक्की भेट देऊ शकता. हे जे हॉस्पिटल्स आहेत हे बऱ्यापैकी मोफत विलाज करतात. आणि जर तुम्हाला एखादा कुठलाही मोठा रोग झाला, तुमच्याकडे पैसे किंवा तुमची आर्थिक परिस्थिती त्या रोगावर मात करायची जर नसेल तर तुम्ही या हॉस्पिटलला नक्की भेट देऊ शकता. हे हॉस्पिटल नक्की तुमचा प्रत्येक खर्च उचलतील. त्यापैकी मी जे सांगितले त्यात काही हॉस्पिटल तर असे सुद्धा आहेत जे की तुमच्या येण्या जाण्याचा, राहण्याचा, तुमच्या खाण्याचा सुद्धा खर्च तुम्हाला देतात आणि ते बाकी जे काही आहे ते अगदी सर्व काही मोफत करतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. ASA Marathi चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदाच जर आला असाल तर आपल्या ASA Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.